नमस्कार मैत्रिणींनो, मी Richa या चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजचा व्हिडिओ थोडा वेगळ्या विषयावर केलेला आहे. सध्या चालू परिस्थितीवर मुलांना Good Touch आणि Bad Touch याचं ज्ञान असणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी शाळेत मुलांकडनं करून घेतलेला हा छोटासा उपक्रम आहे.
तिला ती सवय, पटकन दुकानात जा, खाऊ खा, कोणी आलं मैत्रिणीने आवाज दिला तर सायकलवर बस, फिरायला जा. ती नेहमी अशीच करायची. आणि एक दिवस जेव्हा घरी ती एकटी असताना त्या रस्त्यांवर आपल्या दारांवरती येतात बघा, भांडी घ्या, भाजी घ्या, कपडे घ्या, साडीवाला आला, येतात ना दारावर विकायला, तसे खूप लोक यायचे. पण ही मुलगी मात्र आईचं ऐकायचं नाही. आई आई वैतागून गेली होती तिला. पण एक दिवस त्या दारावरती एक जण असंच विकायला आलं. तिला विचारलं, का ग कितवीला आहे? तिने सांगितलं बालवाडीला जाते. दुसरीला विचारलं, ती म्हटली पहिलीला जाते. आणि मग त्यांना विचारलं कुठे राहता? त्यांनी सांगितलं का इथे राहतो. घरी कोण कोण आहे? त्यांनी सांगितलं कोणीच नाहीये, आम्ही एकट्याच खेळतोय. आई बाबा गेले होते कामाला, आई गेली होती गिरणीत दळण दळायला. आणि मग त्या मुलींना ते म्हटले, एक काम करा, मला ना एक पत्ता सांगा, मला या काकांचं घरच माहिती नाही, मी पाहुणा आलोय, तुम्ही मदत करता ना रे? तशी तिने मदत केली. पण ते मदत करणारे ओळखीचे नव्हते. त्या मुली ओळखत होत्या का त्यांना? हा, नव्हत्या ओळखत. आणि मग त्या लोकांनी काय केलं माहिती का? त्यांना बरोबर घेऊन गेले. गल्लीत कोणीच नव्हतं, कोणी बघितलंच नाही त्यांना. आणि जेव्हा त्यांना बरोबर घेऊन गेले त्यांच्या, त्याच्यानंतर त्यांनी काय केलं, त्यांना म्हटले देवाचा प्रसाद आहे, प्रसाद का? तुम्हाला कसा पेढा आवडतो? आवडतो ना पेढा, लाडू. आता त्या तुमच्याच एवढ्या छोट्या मुली, हो पण आता कोणी दिल्यावर खायचं नाही तेच सांगते. आणि मग त्यांनी काय केलं, तो पेढा खाल्ला, त्यांना दिला, त्यांनी खाल्ला, त्यांना खूप आवडला. आणि पूर्ण खाऊन झाल्यानंतर त्यांना ना चक्कर यायला लागली. चक्कर यायला लागली म्हणजे खूप डोकं दुखतं आणि असं गर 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 फिरतं, सगळं गोल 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 फिरतं. आपण त्या मोठ्या पाळण्यात बसल्यावर कसं गोल गोल फिरतं, तसं गोल फिरतं. आणि त्या दोघींना समजलंच नाही आणि चक्कर आली आणि त्या जमिनीवर पडल्या. त्या काकांनी पोत्यात घातल्या त्या आणि घेऊन गेले बरोबर त्यांच्या. आणि मग सांगा बरं, आई वडिलांना सापडल्या का त्या? नाही सापडल्या. त्याच्यात अजून एक मुलगी होती, ती थोडीशी मोठी होती. ती काय करायची, नेहमी गार्डनमध्ये खेळायला जायची, नेहमी घराजवळ खेळायला जायची. तिथे ना एक मुलगा यायचा, तो मोठा होता, कॉलेज सारखा, कॉलेजला जाणारा, कामाला जाणारा मुलगा. तो जेव्हा जेव्हा यायचा तेव्हा तेव्हा काय करायचं माहितीये का? इकडे हे काढा, हसायचा, ती पण हसायची. मग तो तिच्या जवळ पण बसायचा, कधी कधी मांडीत पण बसवायचा. पण ती मुलगी छोटी होती तुमच्यासारखी, मग तिला समजायचंच नाही. आणि मग कधी कधी काय व्हायचं माहिती का, तिला तो चॉकलेट पण द्यायचा, धर चॉकलेट खाऊन घे बरं, आणि तो खाऊन पण घ्यायची. आणि तो मुलगा तिच्याबरोबर खेळायचा पण, ती पण त्याच्याबरोबर खेळायची. ती ओळखत होती का? ओळखत होती का? नाव माहिती होतं का? पण तरी ती खेळायची. ते मोठे काका होते, पण ती ऐकायचीच नाही. तिने घरी कधी सांगितलंच नाही. ते काका म्हणायचे घरी सांगायचं घरी सांगायचं तरच मी तुला चॉकलेट देणार. ती मुलगी पण म्हणायची ठीक आहे. मग नंतर ते काका काय करायचे माहिती का, कधी तिच्या खांद्यावर हात ठेवायचे, कधी हाताला हात लावायचे, कधी तिच्या छातीवर हात ठेवायचे, कधी पोटाला हात लावायचे, कधी तिला उचलून घ्यायचे. बिचारीला समजायचंच नाही. स्टॉप कर दोन मिनिटं. आज आपल्याला शिकायचंय Good Touch. काय शिकायचंय? Bad touch. Good touch, bad touch. आता इकडे लक्ष द्या, ही योगिनी आहे, मी या योगिनीला हात लावणार आहे, तुम्हाला शिकवते, तुम्हाला तसंच करायचंय. जेव्हा एखादी अनोळखी व्यक्ती, तुम्ही तिला ओळखत नाही किंवा ओळखता पण, मम्मी पप्पा टीचर आजी आजोबा आपल्या घरातले, यांच्याशिवाय जर तुम्हाला कोणी असं करत असेल तर त्या व्यक्तीच्या जवळ जायचं. मग काय करायचं तेव्हा, हे बघा मी सेकंड केला, Good touch, good touch, good touch, good touch. कोणी नमस्कार केला तर तो गुड टच आहे. आता बघा बरं का मी काय करते, हा लक्ष द्या, स्टॉप कर दोन मिनिटं. आता ढकल, तिला हात लावला मी, बॅड टच, बॅड टच, ढकल मला जोरात ढकल, ढकल, बॅड टच. पण तुमच्या तेवढी ताकद नसते, कोणी तुम्हाला असं धरलंय, काय करायचं, चावून घ्यायचं. काय करायचं, चावू ना, हळूच कर, चावून घ्यायचं. काय करायचं म्हणा, बॅड टच. इथे कोणी हात लावला, बॅड टच, चाव, चावून घ्यायचं जोरात आणि पळून जायचं, बॅड टच म्हणा, बॅड टच. इथे हात लावला, याला काय म्हणतात, पोट. काय म्हणतात, इथे हात लावला, हात लावू द्यायचा, काय म्हणायचं, bad touch, bad touch, bad touch. इथे हात लावला, काय करायचं, जोरात लात मारायची, मार मार ना जोरात लात मारायची, पडूनच जाईल. थांबायचं तिथे. हे बघा लक्ष द्या, माझ्या बरोबर हात लावा. आपल्या जर इथे हात लावला म्हणा, इथे हात लावला, छाती पोट, छाती पोट, मांड्या मांड्या, याला कोणी हात लावला तर काय करायचं, लात मारायची. काय करायचं, चावून घ्यायचं, जोरात ओरडायचं आणि पळून जायचं. स्टॉप कर दोन मिनिटं. Good touch, good touch. आता बॅड टच, हात लावून. हा टच कुठला आहे, बॅड टच. ढकल मला, चाव चाव ना, चाव, चावून घ्यायचं जोरात. हा लात मार, मार लात, इथे हात लावला, मार जोरात लात, मार की
पाय वर कर असा.
कशी करते बरोबर. थांब रे, स्टॉप कर. Good touch, bad, good touch. चाव चाव, मी इथे हात लावला, काय करायचं, चावून घ्यायचं. पोटाला हात Bad touch. मारला मारला मार ना जोरात. हा, जोरात लात मारायची. व्हेरी गुड. क्लॅप करा तिच्यासाठी. Stop. Good touch, good touch, bad touch, bad touch, bad touch. पोटाला हात. Bad touch, bad touch. इथे हात लावला. Bad touch, bad touch. हाताला हात लावला. काय करायचं? काय करायचं? चावायचं. मांड्यांना हात लावला. काय करायचं? लात मारायची आणि पळून जायचं. Chocolate, chocolate, Cadbury, Cadbury. मोठ्याने आवाज आला पाहिजे. कॅडबरी घ्यायची का? पेढा, पेढा घ्यायचा? मम्मीनी बोलावलं, माझ्या बरोबर यायचं, माझ्या बरोबर यायचं. स्टॉप कर. तुम्हाला चॉकलेट, कॅडबरी, कॅडबरी, पेढा, पेढा. मम्मीने बोलावलं, जायचं, जायचं. पप्पांनी बोलावलं, जायचं. ओळखीच्या बरोबर जायचं. तुम्ही मला ओळखता? तुम्ही मला ओळखता का? बोला. मग जायचं. चला आता Good Touch Bad Touch. हा, तुम्ही ओळखा. Second, good touch, good touch, good touch, good touch. हात धरता धरताना हात पुढे कर. कोणी कोणी असा हात धरतो. Bad touch, bad touch, bad touch. म्हणा Bad touch. इथे हात लावला. Bad touch, bad touch. आता बघा बर का, पुढे ये ग. आता मी इथे हात लावला. काय करायचं? चावायचं. काय करायचं? म्हणा बॅड टच, बॅड टच. चावा, चावा. खाली मान करा नुसती. चावा.
चला
चावायचंय. पोटाला हात लावा. चावा पटकन, चावा. खाली वाका. आता आहे ना, मी इथे हात लावते मांड्यांना. लात मारायची बरं का, जोरात मारा. मी पडून गेले तरी चालेल. मला स्टार्ट कर. जोरात म्हणायचं तुम्ही बॅड टच. ठीक आहे?
लक्ष द्या समोर माझ्याकडे.
वन टू थ्री स्टार्ट. मारा लात, मारा जोरात आणि जा पळून. पळून जाईल तो. जायचं पटकन पळून. म्हणा bad touch, bad touch, touch, bad touch, bad touch. उभी राहा. Bad touch, bad touch, bad touch. Stop कर तिथं. Good touch, Good touch. Good touch. Good touch. Good touch. Good touch. Bad touch. झटक माझे हात, हात झटक माझे, असे करावं लागेल. Bad touch. हात झटक. Bad touch. Bad touch. Bad touch. झटक माझे हात. Bad touch. Bad touch. Bad touch. Bad touch. Bad touch. Bad touch. लात मार. Bad touch. कर action. Bad touch. Bad touch. इथे हात मार जोरात मार. Bad touch. Very good. थांबव.